नमस्कार सर्व शेळी पालक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. बघा, आपली शे फेळीस फिरिस्ती शेळी आहे आणि आता आपण शेतामध्ये चरायला सोडलेल्या आहेत त्यांना. तर बघा सर्व शेळ्या कशा चरत आहेत आणि खूप असं सकाळच्या पारी निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप छान परिसर आहे. बघा, या बाजूला खूप मोठं शेततळं आहे. बघा, दिसते का शेततळं? बघा, हे खूप मोठं शेततळं आहे या बाजूला. आणि ह्या शेततळ्याचा उन्हाळ्यामध्ये शेतीला पाण्याचा वापर करण्यासाठी बनवलेला आहे बरं काय शेततळं. तर चला तुम्हाला जवळ जाऊन दाखवत आहे मी शेततळं जरा. खूप छान मस्त असं शेततळं पाहण्यासारखं आहे. चला जवळ जाऊन दाखवतो. आणि आपले व्हिडिओ असतात शेतीविषयक माहितीचे आणि शेळीपालनाच्या माहितीविषयी असे आपले व्हिडिओ असतात बरं का. तर बघू शकता हे शेततळं खूप छान मस्त असं सुंदर असं शेततळं आहे आणि खूप मोठं आहे बरं का. एक एकराच्या पेक्षा पण मोठं आहे हे शेततळं. जवळजवळ दीड एक दीड एकराचं हे शेततळं असेल. आणि नक्की कमेंट करून सांगा शेततळं कसं वाटलंय. आणि आजूबाजूचा प्रस परिसर पण खूप मस्त पाहण्यासारखा आहे बघा. तर या बाजूला चला आपल्याला मी आंब्याची बाग दाखवणार आहे. तर बघा ती आंब्याची बाग कशी आहे, खूप सुंदर मस्त आंब्याची बाग आहे. बघा ही आंब्याची बाग पहा, खूप छान मस्त आंब्याची बाग आहे. आणि बघा आता ही लावण्याची थोडी पद्धत मी सांगतो. हा आंबा वेगळा आहे, हा जातीवंत आंबा आहे आणि याला खूप आंबे येतात. आणि याची लागवड बघा खूप जवळ आहे, फक्त मधला जो अंतर आहे तो जवळजवळ पंधरा फुटाचा आहे. पंधरा ते सोळा फुटाचं अंतर आहे मधलं आणि दोन आंब्यांमधलं अंतर फक्त पाच पाच फुटाचंच आहे. बघा हे पाहू शकता, पाचच फुटाचं अंतर आहे या दोन आंब्यामध्ये. ही अशी आंब्याची बाग आहे आणि त्याला बघा ड्रिपर केलेलं आहे. हे असं बघा ड्रिपर केलं आहे आणि ड्रीपद्वारे याला पाणी सोडलं जातं. खतं वगैरे औषधं हे सर्व याला ड्रीप वगैरे ड्रीपद्वारेच दिली जातात. बघा ही बघू शकता, खूप छान मस्त आंब्याची बाग आहे आणि ही जवळजवळ चार पाच हजार झाडे आहेत आंब्याची. तर खूप मस्त याचं नवीनच लागवड आहे आता ही आणि खूप छान असं मस्त त्याचं उत्पादन मिळतं बरं का.
तर ही आंब्याचं काय होतं माहिती आहे का? ही आंब्याची तुम्ही म्हणाल बुवा एवढी आंब्याची लागवड जवळ का? तर हा आंबा आहे ना वेगळ्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये खूप अशी दाट लागवड असते आणि दाट लागवड असल्यामुळं काय होतं, झाडाच्या जास्त जवळ असे सावली वगैरे वरून असं जास्त डेरेदार तयार होतं आणि जो माल असतो तो सगळा माल असा खाली सावलीत लागतो आणि नंबर एक क्वालिटीचा माल निघतो बघा मित्रांनो. आणि जास्त झाडं मोठ्याली होऊ देत नाही, याची छाटणी करतात दरवर्षी, जास्त होऊ देत नाही याला मोठाले, दरवर्षी याची छाटणी केली जाते. आणि खूपच छान असं मस्त बाग आहे बघा ही डाळ्या याची आंब्याची बाग आहे. जवळजवळ दोन चार हजाराची झाडं असतील. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे शेती केली जाते. डाळिंबाची शेती केली जाते, आंब्याची शेती केली जाते, तुम्हाला सांगतो परत कांदा शेती केली जाते. तर असे आपले नवीन नवीन व्हिडिओ असणार आहे शेतीविषयक माहितीचे, डाळिंब शेतीविषयक माहितीचे असे आपण ब्लॉग टाकलेले पण आहेत. ज्याला ज्या पद्धतीची माहिती हवी असेल त्या पद्धतीचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. कमेंट करून पण तुम्ही विचारू शकता. आणि बघा याला काय होतं, पाणी कमी लागतं. बाकीच्या पिकांना पाणी जास्त लागतं, तसं याला पाणी कमी लागतं. आंब्याला पाणी कमी लागतं, जास्त पाणी काही लागत नाही याला. तसे बाकीचे जर पिकं तुम्ही घेतले तर त्याला खूप पाणी लागतं आणि पाणी खूप लागतं आणि उत्पादन पाहिजे तसं भेटत नाही. तसं याचं खूप मस्त असं छान उत्पादन भेटतं आहे बघा आणि खर्च पण कमी आहे. जर तुम्ही विचार केला तर डाळिंब म्हणा, तुम्ही दुसरी शेती जर करायचं जर म्हटलं तर त्याला फवारे वगैरे जास्त लागतात. दोन डाळिंबाचा जर तुम्ही थोडा जर विषय घेतला तर त्याच्यामध्ये त्याला दोन दिवसा तीन दिवसाला धरलेल्या पिरियडमध्ये फवारे करावे लागतात. तसं आंब्याचं नाही आहे, आंब्याला शक्यतो फरावा फवारा घ्यावा लागत नाही. फक्त त्याला खत आणि पाणी भरपूर जर असेल तर एकच नंबर हे आंब्याचं पीक येत असते. तर अशा पद्धतीची बघा ही आंब्याची लागवड आहे. आणि आत्ता बघा ही झाडं वर्षाची झालेली आहेत. गेल्या वर्षी ह्या टायमाला झाडे लावलेत, आता चालू वर्षी बघा याला फळे येणार आहेत. म्हणजे एक वर्षामध्ये हा आंब्याला लगेच फळ चालू होतं आहे आणि खूप छान असे याला फळं येतात बरं का. तर आता बघा ह्या चालू वर्षी आता आंब्याला ह्या फळे येतील. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला जोडून राहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हा शेतीला एक जोडधंदा आहे, शेतीसाठी हे आपलं एक शेळीपालन आहे आणि शेळीपालन आणि शेती असा आपला दोन जोडधंदा आहे. तर बघा आपण शेळीपालन पण करतो आणि शेती पण करतो. तर आपलं शेळीपालनाचा सुद्धा खूप मोठा छान असा गोट फार्म आहे. आपण चार पाच वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. तर गोट फार्म सुरू करायचं कारण म्हणजे शेतीला जे खत लागतं खत लागतं. हे खत विकत जर घ्यायचं म्हटलं तर खूप महाग आहे. आमच्याकडं खताचं जर एक ट्रॉली जर विकत घ्यायची म्हटलं एक ब्रासची तर सात आठ हजार रुपये, नऊ हजार रुपयेपर्यंत ती खताची, शेळ्यांच्या लेंडी खताची ट्रॉली विकत घ्यावा लागते. तर त्यासाठी आपण शेळीपालन केलेलं आहे. चला, शेतीला जोडधंदा आपल्याला भांडवल वगैरे लागलं तर शेळ्यांपासून भांडवल पण उपलब्ध होईल आणि खताचा पण उपयोग होईल. म्हणजे आमचं दोन्ही पण कामं होत आहेत. भांडवलाचा जर प्रॉब्लेम आला तर शेळ्यांचे पिल्ले वगैरे विक्रीला आले का त्याच्यातून ते भांडवल तयार होतं आणि तुम्हाला सांगतो आणि खताचासुद्धा वापर होत आहे. तर अशा पद्धतीने आमची शेती आहे आणि शेतीला जोडधंदा शेळीपालन आहे. तर व्हिडिओ नक्की कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ठीक असो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला मात्र पाहिल्याच्या नंतर एक कमेंट नक्की करा. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचं मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.